नमस्कार मंडळी, बाहेर रिमझिम पाऊस पडतो आहे, वातावरणात गारवा पसरला आहे. तर अशा वातावरणात काहीतरी गरमागरम खायलाच पाहिजे ना. ज्वारी एक दिवस पाण्यात छान भिजली आणि दुसऱ्या दिवशी त्यातील पाणी काढून टाकलं, त्याला खूप छान मोड आलेले आहेत आणि हरभरेसुद्धा पाण्यात भिजले आहेत. एका मोठ्या कांद्याचे उभे काप पाडले, पत्तागोबी जाड किसून घेतला, हिरवी मिरचीचा ठेचा घेतला आणि कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घेतली. झक्कास मोड आलेली ज्वारी आणि हरभरे यांना मी अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून याची पेस्ट बनवून घेतली. यामध्ये अगदी थोडंसं 2 चमचे पाणी घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला घट्टसर हवं आहे, जास्त पातळ नको. बघा, ज्वारी आणि हरभऱ्याची कन्सिस्टन्सी अशी तयार झाली आहे. आता या मिश्रणामध्ये आपण 1.5 वाटी बेसन पीठ घालत आहोत, 1.5 वाटी तांदूळ पीठ आणि तेवढंच आपण जाड रवा घेतला आहे. बारीक रवा असेल तरीही चालेल आणि नसेल तर थोडासा मैदा घातला तरीही चालेल. आपल्याला क्वांटिटी किती हवी आहे यानुसार आपण हे सर्व प्रमाण कमी जास्त करू शकतो. यामध्ये घातली हळद, हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे. हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक करून सुद्धा यात घालू शकता किंवा जाड मिरचीसुद्धा घालू शकता. उभा चिरलेला कांदा, किसलेला कोबी आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपण यात घालत आहोत. यात तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही ॲड नक्कीच करू शकता. यात आपण चवीपुरतं मीठ, तिखट आणि ओवा घालत आहोत आणि यामध्ये थोडंही पाणी न घालता हे मिश्रण छान मिक्स करूया. याला भरपूर पाणी सुटतं आणि हे मिश्रण जास्त सरसरीत किंवा पातळ न बनवता थोडंसं घट्टसरच असं ठेवायचं. कढईत तेल तापायला ठेवलं. तेल तापल्यानंतर यात आपण छोटे छोटे भजे सोडूया. लो ते मीडियम आचेवर हे भजे छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे. हे जे भजे आहेत ते थंड झाल्यानंतर सुद्धा कुरकुरीतच राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत. आणि तुम्ही जर अशा प्रकारे केले तर ही भजी सर्वांना अगदी नक्की आवडतील. पुदिना चटणीसोबत खा, सॉससोबत खा, दह्यासोबत खा, पण नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.